खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठे अपडेट. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात. बिग ब्रेकिंग न्यूज, सर्वात महत्त्वाची बातमी. चॅनलच्या माध्यमातून पीक विम्याची लेटेस्ट अपडेट घेऊन आलेलो आहे. आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. पीक विमा सरसकट या जिल्ह्यांमध्ये जमा. पीक विमा जमा होण्याची तारीख सरकारने दिलेली आहे 2, 3, 4 डिसेंबर पीक विमा जमा होणार. आजपासून पीक विमा जमा होण्यास सुरुवात. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत लेटेस्ट अपडेट PMFBY. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले याच्यामध्ये बघा, लातूर परभणीमध्ये जे काही नुकसान झाले 50 ते 75% 25,000पर्यंत इथं आपल्याला अपडेट आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर पीक विम्याचे संरक्षण आता अपेक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकाचं संरक्षण सरकारने जाहीर केलं आहे. विदर्भामध्ये 50%पेक्षा जास्त यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम मागील 5 वर्षाच्या तुलनेत यावर्षी 90 मंडळे प्रभावित आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये 34%पेक्षा जास्त नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी. छत्रपती संभाजीनगरमध्ये पीक विम्याचे रक्षण अपेक्षित आहे. लातूर परभणीमध्ये हेक्टरी 25,000पर्यंत आता आपल्याला सोयाबीन कापूसचं अनुदान मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये विविध पिके आहे. यामध्ये मागील वर्षाप्रमाणे यंदाही 5 वर्षापेक्षा जास्त नुकसान व उत्पादनात घट आहे. हिंगोलीमध्ये 25,000पर्यंत नुकसान भरपाई आणेवारी 45 पैशापेक्षा कमी आहे. बीडमध्ये 87 महसूल मंडळे आहे. यावर्षी मोठे नुकसान आहे. नांदेडमध्ये सुद्धा दिलासादायक अपडेट अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे जालना 25,000 ते 30,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई, धाराशिवमध्ये 25,000 ते 30,000, हिंगोलीमध्ये अतिवृष्टीचं नुकसान जे आहे 25,000. गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 2025मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली होती. आता याच्या अनुसरून जे काही जिल्ह्यानुसार आपण आकडेवारी बघितली त्या आकडेवारीनुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमा हेक्टरी 17,000 रुपये कमीत कमी रक्कम आहे आणि सर्वाधिक जास्त 35,000पर्यंत जालना असेल, वाशिम असेल, अकोला असेल या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बीड असेल, हिंगोली असेल, पीक विम्याची रक्कम खात्यात येण्यास आता सुरुवात झाली आहे. आता ही रक्कम आपल्या खात्यात आली का नाही हे कसं चेक करायचं, तर प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर हे एक पोर्टल आहे. याच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सरकारने 32 जिल्ह्यांमध्ये साधारणपणे 53,000 कोटी जमा करण्याचं जे काही आकडेवारी दिलेली आहे. आता आपल्या बँकेमध्ये पैसे आले का नाही ते कसं तपासायचं, तर प्रधानमंत्री फसल विमा योजना या संकेतस्थळावरती डॅशबोर्डवरती सर्व गावांच्या याद्या जाहीर केलेल्या आहे. या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर या यादीच्या अनुसरून आपल्याला जेवढे पैसे रक्कम झालेली आहे, क्लेम अमाऊंट आपण बघू शकतो. त्याच्या अंतर्गत पीक विमा वाटप सुरू होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. बीडचे शेतकरी असतील, नाशिकचे शेतकरी असतील, सरासरी 17,000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. अजूनही आपल्या खात्यावरती एक रुपयाही पीक विम्याचे पैसे आलेले नसतील तर शेतकऱ्यांनी आपल्या नजदीकच्या CSC म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरवरती जायचं आहे किंवा आपले आधार जिथं अपडेट करतो आपण त्या सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा आपलं आधार बँक लिंकिंग आहे का हे बघणं गरजेचं आहे. कारण हे पैसे जे आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे, याच्या अंतर्गत डायरेक्ट बेनिफिटच्या ट्रान्सफरच्या अंतर्गत जे पैसे अकाउंटवरती येत असतात. जर बऱ्याच शेतकऱ्यांची अशी समस्या होईल की आमच्याकडे अजूनही पैसे आलेले नाही, तर आपण जो काही आपले जे काही आणेवारी आहे ही आणेवारी बघून आपल्या ठिकाणी किती पैसे जमा झाले आहे याची माहिती आपल्याला कृषी अधिकारी यांच्याकडे मिळू शकते किंवा गावामध्ये तलाठी आहे किंवा सर्कल आहे यांच्याकडे ही माहिती मिळू शकते. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट असतील, अतिवृष्टी अनुदानाची अपडेट असतील, सर्व माहिती चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा 2025 लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत ही आपण व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.